नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण T C S pattern पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचं आहे. जे येणाऱ्या होऊ घातलेल्या एक्झाम आहेत, अंगणवाडी सुपरवायझर असेल, समाज कल्याण असेल, महिला व बालविकास अधिकारी या ज्या एक्झाम आहेत या सर्व exam T C S conduct करणार आहे. त्यामुळे टी सी एसचे जे P Y Q आहेत ते P Y Q पाहणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच आज आपण टी सी एसचे जे पेपर आहेत ते पेपर घेणार आहोत. आपण प्रत्येक विषयाचे पेपर घेणार आहोत. तुमचा रिस्पॉन्स कसा येतो यावर हे अवलंबून आहे. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, मुख चंद्रासारखे सुंदर आहे, वरील वाक्यात उपमेय कोणते आहे? टी सी एसने वारंवार प्रश्न विचारलेले आहेत की उपमेय कोणते आहे आणि उपमा कोणते आहे. उपमान, उपमेय आणि उपमान यावर टी सी एसने वारंवार प्रश्न विचारलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, उपमेय म्हणजे काय? ज्या घटकाची तुलना करायची असते तो घटक जो असतो तो प्रत्यक्ष आपल्या समोर असतो. तो घटक जो असतो तो प्रत्यक्ष आपल्या समोर असतो आणि जे उपमान जे आहे ते अप्रस्तुत असतं, म्हणजे तो घटक समोर नसतो, त्यालाच आपण काय म्हणत असतो? उपमान म्हणत असतो. या ठिकाणी त्याचे अक्षर, दुसरं उदाहरण देत आहे मी, त्याचे अक्षर जणू मोतीच. आता अक्षर हे प्र-, प्रस्तुत घटक आहे म्हणजे उपमेय आहे आणि त्याचे अक्षर हे मोतीच आहेत. मोती हे काय झालं? उपमान झालं या ठिकाणी. आता जो प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नामध्ये मुख चंद्रासारखे सुंदर आहे, मुख हे काय झालं मग? उपमेय झालं. कारण उपमेय म्हणजेच आपण काय म्हटलो की जो घटक प्रत्यक्ष समोर असतो, प्रत्यक्ष समोर असतो तो घटक असतो उपमेय. म्हणजेच मुख चंद्रासारखे सुंदर आहे या ठिकाणी चंद्र काय होणार आहे तर चंद्र हे उपमान होणार आहे. या संकल्पना क्लिअर करा. प्रत्येक पेपरमध्ये एक ते दोन मार्क्ससाठी हे प्रश्न विचारले जात आहेत, त्यामुळे हातचे मार्क्स घालू नका. यानंतर पुढील प्रश्न आहे, तुषारच्या वाईट वर्तनाकडे आईवडिलांनी सतत कानाडोळा केल्याने आज गंभीर परिस्थिती उद्भवली आहे. या वाक्यातील वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा म्हटलेला आहे. आता कानाडोळा करणे हा वाक्यप्रचार आहे. कानाडोळा करणे म्हणजे काय करणे? दुर्लक्ष करणे. आता तुम्ही पॉइंट लिहून घेत असताना असं लिहून घ्या की अभ्यास करताना मराठीचा काय करायचा आहे, अलंकार हा टॉपिक क्लिअर करायचा आहे.
त्यानंतर सेकंड नंबरला काय करायचं आहे, वाक्प्रचार. जसं जसं आपण पेपर ॲनालिसिस करत आहोत त्या पद्धतीने तुम्ही त्याचे टॉपिकचे नाव पण लिहून घ्या, जेणेकरून अभ्यास करताना काय वाचायचं आहे नेमकं हे देखील लक्षात येईल. यानंतर पुढील प्रश्न आहे, प्रासाद पुढे हत्ती झुलत होता, अधोरेखित शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. प्रासादा पुढे, सॉरी प्रसाद असं वाचण्यात आलं, प्रासादा पुढे हत्ती झुलत होता. प्रासाद म्हणजे काय, वाडा, म्हणजेच या ठिकाणी समानार्थी शब्द तुम्हाला करायचे आहेत. यानंतर स्मृतिचित्रे हे पुस्तक कोणाचे आहे? आता पुस्तकावरती वारंवार प्रश्न विचारला जातो, तर स्मृतिचित्रे हे पुस्तक कोणाचे आहे? तर लक्ष्मीबाई टिळक यांचे आहे. आता इंदिरा संत यांचं काव्यसंग्रह किंवा पुस्तक आहे, विभावरी शिरूरकर यांचे, बहिणाबाई चौधरी यांचे देखील माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. इंदिरा संत यांचं जर साहित्य पाहावयाला गेलं तर यांचं प्रसिद्ध आहे मृगजळ. मृगजळ, गर्भरेशीम हा त्यांचा काव्यसंग्रह आहे, ज्याला साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे. त्याचप्रमाणे बहिणाबाई चौधरी यांचे अत्य अतिशय जास्त काव्यसंग्रह आहेत, कविता संग्रह आहेत, ते देखील तुम्ही या ठिकाणी पॉईंट करून घ्या. यानंतर खालीलपैकी कोणते वाक्य लेखन नियमानुसार नाही? अतिशय सोपा प्रश्न, काळजीपूर्वक वाचायचा आहे, हातचे मार्क जायला नको. अनुभवासारखा उत्तम शिक्षक नाही ही वाक्यरचना नाही. नम्रता हा सर्व सद्गुणांचा पाया आहे. न जाता संकटांना घाबरून जो जीवन असतो यशस्वी करतो. आता हेच लेखन नियमानुसार वाक्य नाहीये. अनुभवासारखा उत्तम शिक्षक नाही हे बरोबर आहे. नम्रता हा सर्व सद्गुणांचा पाया आहे, अतिशय बरोबर आहे. मैत्री ही नात्यापेक्षा कितीतरी श्रेष्ठ आहे हे देखील वाक्य बरोबर आहे. आता संकटांना घाबरून सा वाक्यरचना जी दिलेली आहे ती चुकीची दिलेली आहे. न जाता संकटांना घाबरून जो जीवन असतो यशस्वी करतो, पराक्रमी तोच खरा, असं उलट सुलट दिलेलं आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. आता या ठिकाणी पुढील प्रश्न आहे, जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे बदलत नसून ते नेहमी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असून स्वतंत्र असते तेव्हा अशा प्रकारच्या वाक्यरचनेस काय म्हणतात? तर भावे प्रयोग असे म्हणतात. प्रयोगावरती हमखास प्रश्न हा T C S कडून विचारला जातो. तर प्रयोगामध्ये प्रयोगाचे एकूण किती प्रकार आहेत? तीन. कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. मग कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याप्रमाणे क्रियापद बदलत असते, तर कर्मणी प्रयोगामध्ये कर्माप्रमाणे बदलत असते, तर भावे प्रयोगामध्ये कर्त्याच्या आणि कर्माच्याही लिंगवचनाप्रमाणे ते बदलत नाही, ते नेहमी तृतीय पुरुषी नपुसलिंगी असते. यालाच आपण काय म्हणतो? भावे प्रयोग असं म्हणतो. यानंतर पुढील प्रश्न आहे, खाली जोडीने येणारे शब्द लिहिलेले आहेत, त्यातील अयोग्य जोडी ओळखा. कोड कौतुक, कडी कोयंडा, उठा बशा आणि काळा पिवळा. तर अयोग्य जोडी काय दिलेली आहे? काळा पिवळा. यानंतर अचूक जोड्या ओळखायच्या आहेत. विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, नकारार्थी वाक्य आणि उद्गारार्थी वाक्य. मित्रांनो, साधं सोपं आहे की प्रश्नार्थी वाक्य म्हणजे शेवटी प्रश्न येणार आहे. या ठिकाणी ऑप्शन नंबर तीन मध्ये प्रश्नवाचक चिन्ह दिलेलं आहे, म्हणजे बीचं काय येणार आहे? तीन येणार आहे. बीचं इथं चार दिलेलं आहे, हे येणार नाही. आता ऑप्शन तिन्हीमध्ये तीन दिलेलं आहे. उद्गारवाची वाक्य म्हणजे शेवटी उद्गारवाचक चिन्ह येणार आहे, म्हणजे चारचं दोन येणार आहे आणि चारचं दोन एकाच ऑप्शनमध्ये आहे, ऑप्शन नंबर तीन. एलिमिनेशन मेथड वापरणं देखील अत्यंत गरजेचं आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द लिहून अर्थ न बदलता वाक्य पूर्ण करा. कोणीही कार्यक्रमास अनुपस्थित राहू नये. आता अर्थ न बदलता वाक्य पूर्ण करायचं आहे आणि विरुद्धार्थी शब्द घ्यायचा आहे. अनुपस्थित राहू नये म्हणजेच प्रत्येकाने कार्यक्रमास उपस्थित राहावे. अनुपस्थितच्या विरुद्धार्थी आपण काय घेतलं? उपस्थित या ठिकाणी घेतलं, म्हणजे विरुद्धार्थी शब्दावरती हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, अमृतानुभव ग्रंथाचे कर्ते कोण आहेत? तर तुम्हा सर्वांना माहिती असेल की संत ज्ञानेश्वर हे अमृतानुभव या ग्रंथाचे कर्ते आहेत. त्याचप्रमाणे त्यांचे इतर जे ग्रंथ आहेत ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. परत अलंकारावरती प्रश्न विचारलेला आहे, याच्या अगोदर देखील तुम्ही पाहिला. आता सेकंड नंबरचा हा प्रश्न आहे, प्रतिभा शेळीसारखी लबालबा खात होती. आता प्रतिभा ही शेळीसारखी लबालबा खात होती, तर हा कोणता अलंकार आहे? तर हा अलंकार आहे मित्रांनो उपमा अलंकार आहे. उपमा अलंकाराची एक ट्रिक तुम्ही लक्षात ठेवा की या अलंकारामध्ये सम, समान, प्रमाणे, सारखे, गत, परी हे महत्त्वपूर्ण शब्द आहेत, लिहून घ्या. परी, जेवी हे साम्यवाचक शब्द आलेले असतात तेव्हा कोणता अलंकार होत असतो? उपमा अलंकार होत असतो. परत एकदा लक्षात घ्या, सम, समान, प्रमाणे, सारखे, गत, परी आणि जेवी. यानंतर पुढील प्रश्न, हनुमानाच्या शेपटीला आग लावण्या अगोदरच रावणाची लंका जळून खाक झाली आणि एकूण एक राक्षस लंका सोडून पळून गेले. अलंकार ओळखा. आता अलंकार ओळखण्यासाठी हा तिसरा प्रश्न आहे मित्रांनो, या टॉपिकला हलक्यात नका घेऊ. तर या ठिकाणी रावणाची जी लंका आहे ती जळून खाक झालेली आहे आणि हनुमानाच्या शेपटीला आग लावल्याबरोबरच म्हणजे अतिशयोक्ती दर्शवण्यात आलेली आहे. एखादी गोष्ट आपण वाढवून चढवून फुगवून सांगत असतो त्या ठिकाणी अतिशयोक्ती हा अलंकार होत असतो. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता मारुती शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द आहे? नसलेला म्हटलेला आहे. प्रश्न काळजीपूर्वक वाचा, शेवटपर्यंत वाचा. असलेला नसलेला यामध्ये तुम्ही कन्फ्यूज करता आणि हातचे मार्क्स घालवता. तर या ठिकाणी नसलेला म्हटलेला आहे पंचानन हा मारुती या शब्दाचा समानार्थी शब्द नसलेला शब्द आहे. यानंतर पुढील प्रश्न, मळवाट म्हणजे काय? तर मळवाट म्हणजे पारंपरिक वाट. यानंतर पुढील प्रश्न, परत अलंकारावरती एकाच पेपरमध्ये हा चौथा प्रश्न बघायला मिळतोय. मनाचंदनाचे परित्वा झिजावे परी अंतरी सज्जना निववावे. झिजावे निववावे यमक साधलेला आहे, म्हणजेच हा अलंकार कोणता आहे? यमक अलंकार आहे. तर अलंकाराचे मुख्य प्रकार किती आहेत? दोन, शब्दालंकार आणि अर्थालंकार. परत शब्दालंकाराचे प्रकार पडतात तीन. यानंतर पुढील प्रश्न आहे, भर मैदानातील जावेद मियांदादच्या माकडचाळ्यांनी प्रेक्षकांचे थोड्या वेळासाठी तरी मनोरंजन झाले. अधोरेखित अलंकारिक शब्दाचा अर्थ कोणता? आता माकड चाळे इथं अधोरेखित केलेलं नाही, म्हणजे माकड चाळे म्हणजेच काय? पोरकट चाळे. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती कादंबरी शिवाजी सावंत यांची नाही? प्रश्न काळजीपूर्वक वाचा, नाही म्हटलेला आहे. मृत्युंजय, छावा, लढत या त्यांच्या कादंबऱ्या आहेत. तर पानिपत ही त्यांची कादंबरी नाही. पानिपत ही कादंबरी वारंवार परीक्षेला विचारण्यात आलेली आहे. यानंतर समानार्थी शब्दाचा खालीलपैकी कोणता गट चुकीचा आहे म्हटलेला आहे. प्रश्न काळजीपूर्वक वाचा, शेवटपर्यंत वाचा. खूप जण घाई करतात आणि हातचे मार्क्स घालवतात. तर या ठिकाणी चुकीचा म्हटलेला आहे पंकज, अंबुज आणि पयोद हा चुकीचा गट आहे. अरण्य, रान, जंगल बरोबर आहे. आनंद, हर्षमोद, अन्याय, अत्याचार, जुलूम हे समानार्थी शब्द आहेत. पंकज, अंबुज आणि पयोद याच्यामध्ये चुकीचा गट हा देण्यात आलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालील म्हणी व त्यांचे अर्थ दिलेले आहेत, अयोग्य पर्याय निवडा. परत अयोग्य विचारण्यात आलेला आहे. कोरड्याबरोबर ओले जळते, वाईट संगतीत असले की निष्कारण सजा होणे, गळा कापला खोकला गेला, आजारावर रामबाण उपाय. आता हेच या ठिकाणी अयोग्य आहे. खटाशी खट उद्धटाशी उद्धट या जगात जशास तसे वागावे बरोबर आहे. आऊट घटकेचे राज्य म्हणजे थोडा वेळ टिकणारे ऐश्वर्य. यानंतर पुढील प्रश्न, खालील शब्दसमूह त्यांचे अर्थ यांच्या जोड्या दिलेल्या आहेत, त्यातील चुकीचा पर्याय ओळखा. ईश्वर आहे असे मानणारा, आता चुकीचा पर्याय काळजीपूर्वक वाचा. ईश्वर आहे असं मानणारा आस्तिक यायला पाहिजे, इथं दिलेला आहे नास्तिक, ईश्वर न मानणारा. दररोज प्रकाश होणारे दैनिक, अर्थ न समजता केलेले पाठांतर पोपटपंची आणि मागाहून जन्मलेला अनुज आणि अगोदर जन्मलेला कोण असतो? अग्रज असतो. यानंतर पुढील प्रश्न, आता ध्वनिदर्शक शब्दांच्या जोड्या दिलेल्या आहेत. आता हा प्रश्न पाहिला गेला तर इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना मंथन एक्झाममध्ये आहे, तुम्ही पाहू शकता. भुंगा, हंस, बांगड्या आणि माकड असे हे ध्वनिदर्शक यांचे शब्द आपल्याच या ठिकाणी सांगायचे आहेत. तर हंसाचा कलरव असतो, माकडाचा भुभुकार, बांगड्यांचा किनकिनाट असतो आणि भुंग्याचा गुंजारव असतो. या ठिकाणी ऑप्शन नंबर चार या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. परत एकदा प्रयोगावरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पोलिसांकडून चोर मारला गेला, कर्मणी प्रयोग आणि याच्यातला पोटप्रकार विचारला तर नवीन कर्मणी कर्मकर्तरी प्रयोग. यामध्ये इंग्लिशमधल्या पॅसिव्ह व्हॉइस प्रमाणे रचना असते, एवढं लक्षात घ्या. म्हणजे जरी उपप्रकार विचारला तरी तुम्हाला सांगता येईल. यानंतर पुढील प्रश्न, पुढील शब्दसमूहांची योग्य वाक्यरचना करा. आता हा पॅटर्न टेटला देखील विचारण्यात येतो. दोन हजार सतरा तर प्रश्नपत्रिका तुम्ही काढल्या तर असा पॅटर्न टेटला देखील विचारण्यात आलेला आहे. शरीराला श्रमाकडे म्हणजे शिक्षण होय, बुद्धीला मनाकडे आणि हृदयाला भावनाकडे वळवणे, असे हे एकाखाली एक सुटसुटीत वाक्य दिलेले आहेत. त्याचं एक योग्य योग्य वाक्यरचना आपणास करायची आहे. तर बुद्धीला मनाकडे आणि हृदयाला भावनाकडे वळवणे म्हणजेच बुद्धीला मनाकडे आणि हृदयाला भावनाकडे वळवणे म्हणजेच शिक्षण होय, शरीराला श्रमाकडे. आता कसं वाक्यरचना दिलेली आहे तर बघू शकता तुम्ही किती चुकीची वाक्यरचना दिलेली आहे. शरीराला श्रमाकडे, बुद्धीला मनाकडे आणि हृदयाला भावनाकडे वळवणे म्हणजे शिक्षण होय. ऑप्शन नंबर चार या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. सर्वांनी बेसावध राहून काम करू नये. अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. बेसावधच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? सावध येणार आहे. यानंतर आजच्या प्रश्नपत्रिकेतला हा लास्टचा प्रश्न आहे. ज्या वाक्यात कर्त्याने केवळ विधान केलेले असते त्याला काय म्हणतात? तर विधानार्थी वाक्य असं म्हणतात. त्यालाच आपण साधे वाक्य देखील असे म्हणतो. तर मित्रांनो, आज आपण टी सी एसचे जे प्रश्न होते विचारण्यात आलेले त्याचे आपण जे पी वाय क्यू आहेत ते पाहिलेले आहेत. तुम्हाला मॅथ, रिझनिंग याचे देखील सोल्युशन भेटणार आहे. तसं तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा की कोणत्या कोणत्या विषयाचं सोल्युशन घ्यायचं आहे. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.